आज आपल्यासमोर आहेत हरिभक्तपरायण दिगंबर महाराज महल्ले. यांना खास करून आपल्या या पेजवर निमंत्रित करण्यात आलेलं आहे आणि ते आज आपल्याला पंढरपूरची वारी या बाबतीमध्ये खूप अशी अभ्यासपूर्ण अशी माहिती देणार आहे. तरी ज्यांच्या ज्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोचेल त्यांनी खरोखर मन लावून आणि हे ऐकण्याचा प्रयत्न करावा आणि पांडुरंग परमात्मा त्यांना प्रत्येक कार्यामध्ये यश देईल. पुढील कार्यक्रम सुरू करू आपण. चला, दिगंबर महल्ले, हरिभक्तपरायण दिगंबर महल्ले, चला.
धन्यवाद. सर्वप्रथम महाराष्ट्राचे आराध्य दैवत पांडुरंग परमात्मा यांना कोटी कोटी अभिवादन. उपस्थित माझ्या सर्व श्रोते मंडळींना माझा साष्टांग नमस्कार. मंडळी, आज चंद्रभागेचं महत्त्व आणि चंद्रभागे स्नान केल्यानं काय होतो हे तुम्हाला मी थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न करतो. धन्यवाद. आता सुरुवात करतो. आता आषाढी वारी. आषाढी वारी म्हणजे एक महत्त्वाचं मार्गस्थळ. आषाढी वारी म्हणजे वर्षातली वारी एकदाच येत असतो. मंडळी, आज आपण वारकऱ्याचा नेम आणि वारकऱ्याचं प्रेम किती आहे हे मी तुम्हाला थोडक्यात सांगतो. आषाढी वारी ही एक भक्तजनाची पायरी असतो. आषाढी वारी म्हणजे ही एकादशीचं महत्त्व असतो. आषाढी वारी म्हणजे ही पंढरपूरची शोभायात्रा असतो. मंडळी, पंढरपूर म्हटलं तर सर्व जनतेना आनंद वाटतो. ज्यावेळेस आपण पंढरपुरात जाऊ त्यावेळेस विठ्ठल रुक्मिणीचं दर्शन घेऊ. खरोखर विठ्ठल रुक्मिणा आपल्याला प्रसन्न झाल्याशिवाय राहत नाही. म्हणून मी तुम्हाला खरोखर एक आनंदाचा मार्ग सांगतो आणि पर्याय सांगतो. विठ्ठलाचे दर्शन घेणे म्हणजे आपलं दैवत आहे. विठ्ठलाचं प्रेम म्हणजे आपलं क्षण आहे. मंडळी, आपण पंढरपुरात गेलं तर नक्कीच आपलं जीवन यशस्वी झाल्याशिवाय राहत नाही.
आणि आपण शोभायात्रेला जाऊ. एक तरी एक वर्षातून एक शोभायात्रा केली पाहिजे. मंडळी, पंढरपूरला आपण गेलं तर नक्कीच आपलं जीवन पवित्रमय अशा वातावरणात सुखमय, आपल्या कोणतेही संकट आपल्यावर येत नाही. चंद्रभागेत स्नान केलं तर आपलं दुःख व नष्ट झाल्याशिवाय राहत नाही. मंडळी, पंढरपूर एक आपलं महाराष्ट्राचं पवित्र स्थळ आहे आणि पंढरपूरला आपल्याला महत्त्व कशाचं कळतं. आपल्या विठ्ठलाची महापूजा जेव्हा करतो तेव्हा आपले मुख्यमंत्री किंवा देवेंद्र फडणवीस साहेब आपल्याला आनंदाने खुशखुश करतो.
जाय घरी जाय. झालं का तुला कार्यक्रम? जा घरी. आता बोलू नको. आता करू नको, पिऊ नको जाऊ ना. आता म्हटलं जाय घरी.